सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
Nashik रोड परिसरातील वडनेर रोड मथुरा चौकामध्ये माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील कारभारी बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीला कट मारल्याची कुरापत काढून तीन ते चार जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक दोन जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ॲडव्होकेट सुनील बोराडे हे आपल्या चारचाकीने वडनेर रोडवरील एका विवाहाचा कार्यक्रम आटपून परतत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकामध्ये तीन ते चार युवकांनी मोटारसायकलला कट का मारला अशी कुरापत काढत चालकाला खाली बोलावून मारहाण केली. बोराडे यांनी खाली उतरून समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात युवकांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करताय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.